आणि असेल काही लागतात काही क्रेनच्या सहाय्याने पूर्ण जॉईंट होत आहेत इथे पाळणे. पण जालन्यामधले काही काही मंदिरामध्येच तुम्हाला हे जे ड्रॉइंग्स आहे ते बघायला मिळतात काही. Once more, once more. या ठिकाणी जे मंदिर आहे ते पण छान प्रकारे सजवलं जातं. तुम्ही जे पाठीमागे जो रोड बघताय तर तिथे पण जे स्टॉल्स आहे ते फिट केले जातात. So guys, welcome back in my vlog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, मी आहे सध्या आमच्या जालन्याच्या पांजरापोळ साईडवर. अँड गाईज, इथून चालला आता मार्केटमध्ये. सो गाईज असो अँड ऑल्सो गाईज, तर मी आलो आहे आमच्या जालन्याच्या दुर्गामाता परिसरामध्ये आणि या ठिकाणी चालू आहे आमच्या नवरात्र उत्सवाची तयारी. आणि मंडळी, ह्या इथे आहे आमचं durgamatamandir. अँड गाईज, हा असा काही एरिया आहे, हे सगळं मोठं पटांगण आहे आणि इथे चालू आहे आता तयारी नवरात्री उत्सवाची. हा सगळा सीन आहे गाईज. इथे लागतायत पाळणे आणि असेल काही लागतात गाईज. क्रेनच्या सहाय्याने पूर्ण जॉईन होत आहेत इथे पाळणे. तो एक पाळणा आहे, पुन्हा त्या साईडला भरपूर पाळणे त्या साईडला. आणि हा आहे जायंट व्हील. या ठिकाणी जो रात पाळणा आहे तर तो सेट होतो इथे आणि अलीकडे जो ड्रॅगन पाळणा आहे तो सेट होतोय. आणि असे कमीत कमी 10 ते 12 पाळण्या लागेल असतात गाईज. मोठाले, फक्त मोठाले धरले तर असे 10 ते 12 पाळणे लागेल असतात. आणि हा तर तरी छोटा आहे गाईज. आणि बघा गाईज केवढा मोठा आहे की फ्रेममध्ये पूर्ण मावला आहे हा माझ्या. आणि या साईडला durgamatamandir आणि ह्या ठिकाणी जायंट व्हील. आणि तरी हा छोटा आहे गाईज, याच्यापेक्षा मोठा असतो त्या साईडला जो आता हा इथे फिट होतोय. हा सर्वात मोठा असतो गाईज आमच्या जालन्यामधला पाळणा. आणि जेव्हा पूर्ण सेट होईल तेव्हा फार भारी दिसेल गाईज हे. हा असा काही सीन आहे. सगळं क्रेन्स वगैरेने हे सगळं फिट केलं जातं. अँड त्या साईडला लागते स्टॉल्स. हा जो रोड आहे हा मेन रोड आहे आणि तिकडून जे स्टॉल्स आहे ते लागतात. म्हणजे पूर्ण जी जत्रा आहे ती आमच्या जालन्यामध्ये आता बसती आणि सर्वात मोठी जत्रा आहे गाईज. आमच्या जालन्यामधली सर्वात जी मोठी जत्रा भरते ती हीच भरते आपली दुर्गामाता मंदिर, जेव्हा आपली दुर्गामाता बसते नवरात्र उत्सवामध्ये.
अँड ऑल्सो गाईज, ही तर फक्त अजून तरी तयारीच आहे आणि याचा अजून म्हणजे भरपूर जे पाळणे अजून ते आलेले नाही, अजून भरपूर जे सामान आहे ते येतील. आणि या साईडला जे पाठीमागं बघताय तर सगळे स्टॉल वगैरे लागतात या साईडून. आणि या ठिकाणी जे मंदिर आहे ते पण छान प्रकारे सजवलं जातं. आणि तुम्ही जे पाठीमागं जो रोड बघताय तर तिथे पण जे स्टॉल्स आहे ते फिट केले जातात. आणि काही इथून आपण नेहमी ब्लॉग शूट करतो, तुम्ही बघितलं असेल किती गर्दी राहते. काही नाही, फक्त मोजकी गर्दी राहते इथं. मोस्टली 2-4 लोक जे ह्या रोडचा वापर करतात, जास्त गर्दी नसते या साईडला, जितकी आमची बडी सडक राहते पलीकडून. पण नवरात्रीमध्ये इकडं वेळ सगळा खेळ सगळा पलटायला राहतो, इकडं सगळ्यात जास्त गर्दी असते काही, फार गर्दी असते इथे नवरात्रीची. आणि जे पाळणे वगैरे त्याच्यामुळे पण इथे फार गर्दी असते काही. आणि अशी काही फिटिंग चालू आहे इथे. आणि याचे जर आमचा नवरात्री उत्सव कसा होतो जर तुम्हाला बघायचा असेल काही तर मागच्या वर्षी पण काही जे ब्लॉग्स आहे मी ॲड केलेले आहे, हे इथे ब्लॉग्स मागच्या वर्षीचे तुम्ही चेकआउट करू शकता काही की कसा फन फेअर इव्हेंट होतो आमच्या जालन्यामध्ये. आम्ही आलो आता दुर्गामाता मंदिरामध्ये. अँड गाईज, हे आहे आमचं durgamatamandir. अँड गाईज, मी आता मंदिराच्या एकदम वरती आलो, जे सेकंड फ्लोअर आहे. आणि हे मंदिर आहे का काय काय माहिती, ॲक्च्युली कडी लागेल तर याला काही उघडून बघणार नाही मी. आणि बाय the way guys, काही असा सीन आहे, मी फर्स्ट टाईम इथं सेकंड फ्लोअर आलो इथे मंदिराच्या. आणि असं काही सीन त्या ठिकाणी चालू आहे सगळी तयारी जत्रेची.
अँड गाईज इथे काही ड्रॉइंग्स केलेले आहे बघा. हे आहे दुर्गा माता आणि या ठिकाणी पण. आणि ड्रॉइंग्स बघा किती भारी आहे गाईज, या एकदम कलरफुल ड्रॉइंग्स आहे गाईज. आणि अशा ड्रॉइंग्स तुम्हाला फार कमी ठिकाणी बघायला मिळतात गाईज. जे तामिळनाडू साईड आहे त्या ठिकाणी भरपूर बघायला मिळतील, पण जालन्यामधले काही काही मंदिरामध्येच तुम्हाला हे जे ड्रॉइंग्स आहे ते बघायला मिळतात गाईज. आणि याची कलरिंग वगैरे पण केली आता सध्या, तर ते पण फार भारी वाटतंय अजून. आणि गाईज एक गोष्ट नोटीस केली तुम्ही की इथे जे आपली जी दुर्गा माता आहे ते त्यांचे अवतार दिलेले आहेत. इथे जे नवदुर्गा आहेत तर त्यांचे अवतार आहे सगळे इथे. आणि अवतार बघू शकता गाईज, हा फर्स्ट, हा सेकंड, हा थर्ड, हा फोर्थ, ती कालिका माता, ते असे काही इथं अवतार. एक गोष्ट नोटीस केली का गाईज की देवीच्या प्रत्येक फोटोमागे वेगवेगळे जे ॲनिमल्स आहेत ते आहेत. इथे आहे पिकॉक, इथं गाय आहे, इथं I think शेळी वाटते ती, इकडं सिंह आहे, तिथे उंट आहे आणि इथं महाकाली. आणि इथे ते सेम आहेत. ही बकरी वाटायली मला. आणि इथं कोंबडा आहे. तर वेगवेगळे जे पेट्स आहेत तर त्यांच्यावरही जे हे आर्ट आहे ते काढलेलं आहे गाईज. आणि हे फर्स्ट टाइम बघतो गाईज, इथे उंट दाखवलं आहे, इथं भेड आहे, इथं बकरी आहे, इथं कोंबडा आहे. इतक्या दिवसापासून आलोय मी इथे, पण फर्स्ट टाइम इकडे ध्यान गेलंय माझं. याच्याबद्दल म्हणजे थोडं विचारावं लागेल मला, थोडी माहिती काढावी लागेल, कारण दुर्गा माताला आपण नेहमी जे शेर आहे त्याच्यावरच बघितलेले आहे. तर इथं कोंबड्यावर आणि जे वेगवेगळे प्राणी आहेत त्याच्यावर पण दाखवलेलं आहे. तर थोडी मला त्याची माहिती काढावं लागेल, थोडी इन्फॉर्मेशन लागेल मला याची. आणि या साईडला जे दरबार आहे त्याच्यामध्ये विराजमान दाखवलेले आहेत. इथे आहे मा दुर्गा माता, त्यांचे सेवक, अँड या साईडला आहेत शिव भगवान, गणपती, कार्तिकेय आणि बाकीचे काही ब्राह्मण वगैरे त्यांच्या पाठीमागे दाखवलेले आहेत. लुक गाईज, चला ही फ्रेम तर समजली मला. ही थोडी मला आता इथं थोडं विचारावं लागेल या फ्रेमबद्दल अजून मला थोडी माहिती इंटरेस्टिंग वाटते मला त्याची, ते काढावं लागेल मला अजून.
आणि हा असा काही सीन बाकीचा आहे इथलचा. कलरिंग वगैरे केली आता याची. आणि असा काही सीन. आणि या ठिकाणी लायन. तर हे राहिलं मेन durgamatamandir आणि त्याच्या समोरच पुन्हा एक मंदिर आहे. आणि इथे ॲक्च्युली लॉक लागेल आहे. आणि हा असे आतून मंदिर. आणि मूर्ती कोणाची ॲक्च्युली, ही मूर्ती कोणाची ते एकदा विचारावं लागेल, कारण इथे काही लिहेल पण नाही ना, मला नीट कळत नाही आहे की ॲक्च्युली कुठल्या देवांची ती मूर्ती आहे. ॲक्च्युली मला विचारत होतं पण मला लक्षातच राहिलं नाही, ते एकदा विचारावं लागेल मला. आणि हा असा काही सीन. आणि अगोदर हा कलर पुन्हा लाल होता काही, आता स्किन कलरनी ह्या सगळ्या मंदिराला डेकोरेट करण्यात आलेलं आहे. अगोदर जी पूर्ण साईड पूर्ण लाल कलरने पेंट केली होती, आता थोडा थोडा स्किन कलर आहे तो ॲड केलेला आहे याच्यामध्ये. अँड काही ही वरती साईड आहे, तर कडी खोलून तुम्ही या साईडला येऊ शकता. म्हणजे हा डोअर येतो आपण जो पाठीमागून बघितला होता, कडी लागेल आणि येऊ शकतो आपण आतमध्ये. आणि डोअर ओपन करून आपल्याला इकडचा सीन दिसेल. तर आपण आता गेलतो durgamatamandir परिसरामध्ये. आणि काही तिथून चाललोय आता घरी. आणि असं वाटतं की पाऊस येईल आता परत. अँड सो गाईज, तर आता झाली आहे इव्हनिंग. अँड गाईज इथून आता चाललो आहे आम्ही माझ्या स्टुडिओवर. So stay in my blog. And so guys now आम्ही आलो आता स्टुडिओवर आणि ते लास्ट स्टेशन. अँड गाईज नाव आम्ही आलो आता टी ब्रेकसाठी. चलो देख मार तू, ये देख हो गई सच्चे में चालू हो गई है.
भाई भाई भाई,
हाँ।
सीधा पूछ पारा कितने होते पारा?
अरे तू मैं कर दूंगा. हाँ वायरल कर रहा तेरे को मैं. Once more, once more, once more.
मैं सही में चेयर उठा के मार दूंगा। मैं पहले बोल रहा, चेयर उठा के मुंह पे फेंक दूंगा।
रौनक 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 रौनक, हाथ उठाकर एक बार ऐसा थंबनेल मिल जाएंगे मेरे को.
पर नहीं हो।
उसको थर्मल बोलते.
यार डबल मीनिंग निकाल.
एक बार, एक बार हाथ उठाकर. रौनक, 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 एक बार हाथ उठा के थंबनेल चाहिए.
क्या?
हाथ उठाओ, हाथ, थंबनेल चाहिए, थंबनेल यूट्यूब के लिए. ऐसा नहीं, ऐसा. ये कौन फेंक रहा है मेरे आंग पे? हाँ, तू कल जाएगा देख,
इसलिए ना तो बोला नहीं ना.
तू कल जाएंगे यूट्यूब पर देख.
क्या हुआ रौनक, क्या हुआ बेटा?
हाँ
कुछ नहीं.
कुछ नहीं क्या? एंजॉय करते
सर, वो कल यूट्यूब पे जाना है, मालूम है क्या? वायरल होगा कल वो. आप ये भी जाएगा. एक बार, एक बार ऐसा, ऐसा हाथ उठा के एक बार, बहुत भारी किया था आपने, ऐसा हाथ उठा के.
अरे क्यों हाथ उठा?
नहीं, ऐसा.
फालतू वायरल होता वो पीछे तो देखो, पीछे वैसा वाला.
सच्चे में तेरा मीम बनाएंगे अपन, वायरल कर देंगे तेरे को.
2 महीने नहीं चलने वाले.
बाद में की बात अलग, अभी
नहीं नहीं, क्लियर नहीं आ रहा उधर से वो. हाँ रौनक, अकेले फ्रेम में भारी दिख रहा है यार, कुछ भी बोल.
अरे दीदी कहाँ से कौन सा बैठे यहाँ पे?
गायब हो गया, तेरे बाजू में कोई ना बैठ रहा, तेरे को अकेले को वायरल होना है.
हाँ जा रहा है वो.
तो ठीक है.
मैंने इधर करने लगा तो कौन कौन करेगा?